मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सुमित्रा ही ऐश्वर्यावर खूप भडकते. सुमित्रा ऐश्वर्याला बोलते की जानकीला तिचं व्रत करायचं आहे, मग तुम्ही का तिचं व्रत मोडायला निघता शर्वरी आणि ऐश्वर्या तुम्ही? अगं ह्या घरामध्ये इतकी काही भांडणं चालू आहे, मला लाज वाटते. ह्या घरातील सर्वांची सारखे वाद आहेत ह्या घरामध्ये, लक्ष्मी अजिबात राहिलेली नाही ह्या घरामध्ये, असं पण सुमित्रा ही या सर्वांना बोलत असते. माझा मुलगा जेलमध्ये आहे आणि माझा नवरा बेपत्ता झालाय आणि तुम्हाला पटतं काही वाद घालायला, असं पण ही सुमित्रा जेव्हा बोलत असते तेवढ्यात जानकी लगेच बोलते की बघा शर्वरी वंश, आई किती चिडून गेलेले आहेत. या घरामध्ये सुख शांतता मिळावी म्हणून मी हे व्रत करते. माझ्या घरामधील जे काही आनंद आहे तो मला पुन्हा मिळवायचा आहे, तेवढाच माझा ह्या व्रताच्या पाठीमागे हेतू आहे. हे कुणाला पटलं किंवा नाही पटलं तरी पण मी माझं व्रत पूर्ण करणार, असं पण जानकी ही शर्वरी आणि ऐश्वर्याला सांगते, तेथून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता पवार इन्स्पेक्टर जे असतात ते ऋषिकेशकडे आतमध्ये येतात आणि ऋषिकेशला बोलतात की कबूलनामा लिहिला की नाही तू? तुला कालपासून मी हे पेपर इथे ठेवून गेलो होतो, तू लिहिणार तरी कधी आहेस तो कबूलनामा? तर हा ऋषिकेश बोलतो की हे बघा सर, मी जर गुन्हा केलाच नाही तर मी कबूलनामा कुठून लिहू? तर पवार इन्स्पेक्टर बोलतात की पुन्हा पुन्हा सारखं सारखं तेच काय बोलतो, तुला काल सामदाब दंडभेद सांगितलेलं आहे, आता मी तुला मारल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. तर ऋषिकेश बोलतो की तुम्हाला सर काय मारायचं तेवढं मला मारा, परंतु मी नानांचा खून केलेला नाहीच आहे. तर पवार इन्स्पेक्टर बोलतात की तुला कोर्टाने जी काही पोलीस कस्टडी दिलेली आहे तो गुन्हा कबूल करण्यासाठी दिलेली आहे, तू जे काही केलेली आहे ते सर्व तू ह्या कबूलनाम्यामध्ये लिही, तू मला जास्त ओरडायला लावू नकोस. तर ऋषिकेश बोलतो की सर मी तुम्हाला तेच तेच सांगतोय, मी काहीही केलेलं नाही आहे, मी तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच केलं नाही, असं ऋषिकेश पवार इन्स्पेक्टरला बोलतो. त्यानंतर आता पवार इन्स्पेक्टर बोलतात की उद्या रिपोर्टमध्ये काय येणार आणि काय नाही, नाही तुला मी थर्ड डिग्री सुरू केली तर नावाचं नितीन पवार नाही मी, असं पण इकडे इन्स्पेक्टर आता या आपल्या ऋषिकेशला बोलत असतात. सर तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु मी नानांचा खून केलेला नाहीच आहे, एवढंच सत्य आहे, मी तुम्हाला खरं सांगतो आहे हे सर्व. हे उद्या डी एन ए रिपोर्ट जेव्हा येणार आहे तेव्हा सर्व सत्य समजेल. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुला उद्यापर्यंत काय सुखाने जगायचं तेवढं जगून घे, तुझा डी एन ए टेस्टचा रिपोर्ट जर निगेटिव्ह आला ना तर मग बघतो तुझ्याकडे, नाही तुझी चामडी सोलली तर नावाचा नितीन पवार नाही हा, असं पण इन्स्पेक्टर या आपल्या बिचाऱ्या ऋषिकेशला धमकावतात आणि पुन्हा इकडे दरवाजा लॉक करून तेथून निघून जातात. तर इकडे आता ऋषिकेश जो असतो तो ह्या नितीन पवारांकडे बघत राहतो. इकडे ऋषिकेशच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, आपण तर काही केलं नाहीच आहे आणि कासली आपल्याला शिक्षा भोगायला मिळते. सौमित्र व अवंतिका घरामध्ये असतात. सौमित्र हा फोनवर बोलत असतो. तेवढ्यात अवंतिका आता ही सौमित्राला विचारते की नेमकं काय झालं, आत्ता कसला फोन आला होता. तर इकडे हा जो काही सौमित्र असतो तो बोलतो की उद्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट मिळणार आहे, परंतु आपल्याला महत्त्वाचं खूप काम करायचं आहे आता. तर इकडे ही अवंतिका बोलते की काय काम करायचं आहे. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की आपल्या घरच्या मेंबर्सला आता साक्ष द्यायला कोर्टामध्ये बोलावणार आहे, परंतु आपल्या घरातल्या मेंबर्सनी आता ही साक्ष दादाच्या विरोधात नाही दिली पाहिजे असं पण सौमित्र ही अवंतिकाला सांगत असतो. त्यावेळेस इकडे अवंतिका लगेच बोलते की आपल्या घरातील ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेही कन्व्हिन्स कन्व्हिन्स होणार नाही. त्यावेळेस इकडे आता सौमित्र बोलतो की आई आणि शर्वरी यांना दोघींना कन्व्हिन्स करावं लागणार आहे. तर अवंतिका बोलते की आई होतील, परंतु शर्वरीला कन्व्हिन्स करावंच लागणार आहे. नक्कीच मी त्यांना आपल्या बाजूने करते, मी तुला शब्द देते सौमित्र, असं पण ही अवंतिका ह्या सौमित्राला बोलते. तेवढ्यात जानकी तिथे येते. जानकी ह्या अवंतिकाला बोलते की अवंतिका येऊ का रूममध्ये? तर ही अवंतिका ओ या ना वहिनी असं बोलते. त्यानंतर आता सौमित्र ह्या अवंतिकाकडे आणि या जानकीकडे बघत राहतो. तर आता जानकी बोलते की मला डब्बा घेऊन जायचा आहे या ऋषिकेशसाठी पोलीस स्टेशनमध्ये. तर सौमित्र बोलतो की वहिनी मी तुला पोच करतो, चल पोलीस स्टेशनला. तर आता इकडे जानकी हो असं बोलते. त्यानंतर आता सौमित्र व जानकी दोघे इकडे पोलीस स्टेशनला निघतात. इकडे ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या आपल्या रूमच्या बाहेर उभी असते आणि ऐश्वर्या लगेच बोलते की बघूयात आता नेमकं नवऱ्यासाठी किती काय काय करते ते. त्यानंतर ऐश्वर्या लगेच मुळशी पोलीस स्टेशनला कॉल करते आणि बोलते की ऋषिकेश रणदिवे यांच्या जीवाला धोका आहे असं पण इकडे ऐश्वर्याने आता पोलीस इन्स्पेक्टरला कॉल करून सांगितलेलं असतं. दुसरीकडे जानकी ही पोलीस स्टेशनमध्ये डबा घेऊन येते आणि या आपल्या इन्स्पेक्टरला नमस्कार सर असं क बोलते. त्यावेळेस हवालदार बोलतात की कोण आहे तुम्ही? तर इकडे जानकी स बोलते की मी ऋषिकेश रणदिवे यांची पत्नी आहे, त्यांच्यासाठी घरून डब्बा घेऊन आली आहे. तर इकडे पवार इन्स्पेक्टर लगेच बोलतात की कोण ऋषिकेश, नानासाहेब रणदिवे यांचे मर्डर केले तो का? तर इकडे जानकी लगेच हो असं बोलते. त्यावेळेस आता जानकी बोलते की मला त्यांच्यासाठी डब्बा द्यायचा आहे. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुम्हाला हा डब्बा देता येणार नाही आहे, अगोदर तुमच्या घरामध्ये एक खून झालेला आहे, हे थोडं रिस्की आहे आणि पुन्हा जर असं काही झालं तर आम्ही कुणाला जबाबदार धरायचं, ह्या जेवणात जर विष असलं तर काय करायचं, असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या जानकीला सांगतात. इकडे ऐश्वर्यासुद्धा जवळच उभी असते. ऐश्वर्या सर्व ऐकत असते. जानकी बोलते की अहो शेवटी मी त्यांची बायको आहे, हा स्वयंपाक आणि हा डब्बा मी स्वतःच्या हाताने करून आणलेला आहे, स्वतःच्या नवऱ्याला कुठली बाई विष घालेलो, असं पण जानकी ह्या इन्स्पेक्टरला सांगते. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की नाही नाही, माझा विश्वास नाही आहे तुमच्यावर, तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर हे जेवण ऋषिकेशला द्यायचं आहे परंतु ही केस खूप सिरियस आहे असं पण इन्स्पेक्टर ह्या जानकीला जेव्हा सांगतात तर जानकी बोलते की हो मला पण माहीत आहे सर, मला फक्त त्यांना डब्बा द्यायचा आहे. आता तुम्ही त्यांना फक्त इथे घेऊन या, त्यांच्यासमोर मी त्यांना जेवायला देते, बाकी काही प्रॉब्लेम नाही, असं जानकी या इन्स्पेक्टरला बोलते. तर इन्स्पेक्टर नकार देतात. तर जानकी त्यांच्यासमोर हात जोडते. जानकी बोलते की मी हात जोडते सर तुमच्यापुढे, परंतु मला त्यांना जेवायला देऊ द्या. तर तिकडून जानकीचं हात जोडलेलं बघून आता ऋषिकेश बोलतो की जानकी तू माझ्यासाठी कुणासमोर हात जोडू नको. तर जानकी पुन्हा या इन्स्पेक्टरसमोर रिक्वेस्ट करते आणि बोलते की सर प्लीज मी तुमच्यासमोर रिक्वेस्ट करते, प्लीज एवढा डब्बा खाऊ द्या त्यांना. त्यावेळेस इकडे ऋषिकेश बघत असतो. आता पवार इन्स्पेक्टर बोलतात की एकाच अटीवर तुम्हाला हे सिद्ध करून दाखवावं लागेल की ह्या जेवणामध्ये काही नाही आहे, तुम्हाला हे जेवण स्वतः त्यातील एक घास खावा लागणार आहे, असं इन्स्पेक्टर जेव्हा जानकीला सांगतात तेव्हा ऐश्वर्या लगेच जानकीकडे बघते. आता जानकी बोलते की परंतु आता इन्स्पेक्टर माझं एक व्रत आहे हो, हे व्रत मोडेल, परंतु आता पर्याय नसतो, जानकीला हे व्रत मोडावंच लागणार असतं, कारण त्यातील एक घास जानकीला खावाच लागणार असतो, तरच इन्स्पेक्टर परमिशन देणार असतात. इन्स्पेक्टर बोलतात की नाही नाही, मी तुम्हाला हा डब्बा देऊन देणार नाही आहे, काहीतरी गडबड नक्कीच आहे. तर जानकी बोलते की अहो माझ्या सासऱ्यासाठी आणि नवऱ्यासाठी मी हे व्रत केलेलं आहे, कसा मी हा घास खाऊ, त्यामुळे नाही खाऊ पिऊ शकत मी, असं पण जानकी ही इन्स्पेक्टरला बोलते. त्यावेळेस इन्स्पेक्टर बोलतात की खूपच मस्त कारण शोधून काढलं हो निर्जळी व्रत, असं पण हे इन्स्पेक्टर ह्या आपल्या जानकीला सांगतात. तर जानकी बोलते की अहो हे माझं व्रत आहे, श्रद्धेने करणार असते मी हे व्रत. तर इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला जर यामधील एक घास खाता येत नसेल तर तुम्हाला हा डब्बा देता येणार नाही, असं पण डायरेक्टली आता इन्स्पेक्टर जानकीला सांगतात. तर जानकी आता इन्स्पेक्टरकडे बघते. ऐश्वर्या सर्व काही गुपचूप ऐकत असते. तर इकडे पवार इन्स्पेक्टर बोलतात की तुम्ही उपाशी राहा हे व्रत करणार असाल तर, आणि ह्या त्या ऋषिकेशला पण उपाशीच ठेवा, इतक्या वेळ तुम्हाला इथे उभं राहून बोलता येणार नाही आहे, हवालदार यांना बाहेर काढा चला, असं पण इकडे इन्स्पेक्टर आता ह्या आपल्या हवालदाराला सांगतात. तर इकडे हवालदार ह्या जानकीसमोर येतो आणि चला बाहेर असं बोलतो. तर आता जानकी लगेच बोलते की बरं ठीक आहे, आता मी हे व्रत मोडून ह्या जेवणातला एक घास खायला तयार आहे, असं जानकी जेव्हा ह्या इन्स्पेक्टरला बोलते तेव्हा या आपल्या ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. आता जानकी तो डब्बा या इन्स्पेक्टरसमोर टेबलवर ठेवते आणि त्यातील एक घास स्वतः खाऊ लागते आणि ऐश्वर्या लगेच आपला मोबाईल काढते आणि त्यामध्ये व्हिडिओ काढू लागते. इकडे ऐश्वर्या सर्व व्हिडिओ मोबाईलमध्ये शूटिंग काढत असते आणि आता इकडे जानकीने ह्या डब्यातील एक घास स्वतः खाल्लेला असतो. आज हे व्रत मोडलेलं असतं, परंतु काय करणार, इन्स्पेक्टरसमोर जानकीचा नाईलाज असतो, तिला एक घास खावाच लागतो आणि ऋषिकेश हे सर्व बघत असतो. त्यानंतर आता जानकी बोलते की देवी आई मला माफ कर, हे घर एकत्र आणण्यासाठी मी हे सर्व करते, परंतु काय करणार, मला आता हे करावंच लागणार आहे. जेव्हा जानकी त्यातील एक घास खाते तेव्हा इन्स्पेक्टर जे असतात ते ऋषिकेशला डब्बा देण्यासाठी परमिशन देतात आणि मग ऋषिकेश तो डब्बा खातो. इकडे जानकी व ऋषिकेश दोघे एकमेकांना मिठी मारतात, कारण मित्रांनो जानकीच्या मनात जे काही प्रेम आहे ते ऋषिकेशला दिसून आलेलं असतं आणि ऋषिकेशला खूप आनंद झालेला असतो.
तर आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता अवंतिका जी असते, अवंतिका ह्या शर्वरीची खूप समजूत काढत असते. तर आता इकडे ही ऐश्वर्या जी असते ती गाडीमध्ये असते आणि ऐश्वर्या ही गाडीमधून आता शर्वरीला तो एस एम एस सेंड करून देते आणि जो व्हिडिओ असतो तो सुद्धा सेंड करून देते. इकडे ही शर्वरी तो व्हिडिओ बघत असते. शर्वरी आता तोंडाला हात लावते आणि शर्वरी बोलते की विश्वास ठेवायच्या लायकीचीच नाही आहे, आता हिच्या नाटकांवर विश्वास ठेवायचा नाहीच आहे, असं पण शर्वरी आपल्या मनाशी बोलते आणि इकडे ऐश्वर्या खूपच खुश होते. इकडे आता जे काही डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आलेले असतात त्यामध्ये नानांचीच ती बॉडी होती हे सर्व सत्य आता इन्स्पेक्टर समोर आलेलं असतं आणि तेव्हा इन्स्पेक्टर आता ऋषिकेशला खूप मार देत असतात. दुसरीकडे आता जेव्हा हा एक गुंड ह्या आपल्या नानांना सांगत असतो की आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत, आता तुमच्या ऋषिकेशला खूप मोठी शिक्षा मिळणार आहे, हे जेव्हा आता नानांना समजतं तेव्हा नाना बोलतात की नाही नाही, माझ्या ऋषिकेशला शिक्षा होता कामा नये, मलाच आता काहीतरी पाऊल उचलावं लागणार आहे, असं हे नाना आता त्या आपल्या मनाशी बोलत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.